ऑफिसमधून घरी येताना आज माझ्या मित्राचा मला एक कॉल आला आणि त्यांनी सांगितले की माझी सात वर्षाची सर्व्हिस असून सुद्धा पीएफने माझा क्लेम रिजेक्ट केला. तर हा व्हिडिओ माझ्या अशाच सर्व मित्रांसाठी. तर मित्रांनो, होतं काय, तुम्ही एखाद्या वेळेस कन्स्ट्रक्शन ऑफ हाऊस म्हणजे सिक्स्टी एट बी साठी अप्लाय करता किंवा सिक्स्टी एट के म्हणजेच मॅरेज किंवा एज्युकेशनसाठी अप्लाय करता, परंतु या क्लेमसाठी पाच किंवा सात वर्षाची सर्व्हिस गरजेची असते. परंतु मित्रा, तुझा प्रॉब्लेम असा झाला आहे की तुझी सर्व्हिस जरी सात वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरी सुद्धा तुझा क्लेम रिजेक्ट झाला. याचं कारण असं आहे की तू तीन ते चार कंपन्यामध्ये काम केलेलं आहे आणि तुझी प्रिव्हियसची जे पीएफ चे अकाउंट आहेत तू करंटमध्ये ट्रान्सफर केलेले नाही आहे. त्यासाठी सर्वात अगोदर तुला तुझे प्रिव्हियसचे पीएफ अकाउंट करंटमध्ये मर्ज करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुला ऑनलाईन पीएफ पोर्टलवर जाऊन फॉर्म थर्टीन म्हणजे ट्रान्सफर आउटचा फॉर्म भरून सर्व पीएफ अकाउंट हे करंट पीएफ मध्ये ट्रान्सफर करणं गरजेचं आहे. त्यानंतरच तू अशा प्रकारच्या क्लेमसाठी अप्लाय करू शकतो. तर अगोदर तुझे पीएफचे अकाउंट ट्रान्सफर करून घे आणि त्यानंतर सिक्स्टी एट बी किंवा सिक्स्टी एट के साठी अप्लाय कर. आणि हो, सिक्स्टी एट बी म्हणजेच कन्स्ट्रक्शन ऑफ हाऊस हा क्लेम जर टाकत असेल तर काळजीपूर्वक टाक, कारण हा क्लेम लाईफमध्ये फक्त एकदाच घेता येतो. तर मित्रा, तुला ही गोष्ट अगोदर माहीत होती का? मला नक्कीच कमेंट करून सांग. आणि जर तुला माहीत नसेल तर तू सुद्धा माहीत करून घे आणि तुझ्या पाच मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर कर. चल, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.